एकोणीसशे साठच्या दशकात हिंदी सिनेमात एक असा हिरो उदयाला आला ज्याने आपल्या चित्रपटातून लोकांना भारत देशाच्या आणखी प्रेमात पाडलं. तो हिरो म्हणजे लेजंडरी ॲक्टर आणि फिल्म मेकर Manoj Kumar, ज्यांचं चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी मुंबईतल्या कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये निधन झालं. तुम्ही कोणत्याही जनरेशनचे असाल, पण तुम्ही Manoj Kumar यांच्या चित्रपटातलं Mere Desh Ki Dharti सोना उगले उगले हिरे मोती हे गाणं ऐकलंच असेल. पण तुम्हाला माहितीये का, हे गाणं जे चित्रपटात आहे तो चित्रपट Manoj Kumar यांना भारताच्या एका पंतप्रधानांनी बनवायला लावला होता. त्याशिवाय Manoj Kumar यांनी एकदा डायरेक्ट इंदिरा गांधींशी पंगा घेतला होता. काय आहे ते किस्से जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर Manoj Kumar यांचा सिनेमातला प्रवास एकोणीसशे सत्तावन्न मध्ये आलेल्या फॅशन या चित्रपटापासून सुरू झाला. पण त्यांना खरी ओळख मिळाली एकोणीसशे बासष्ट मध्ये आलेल्या हरियाली और रास्ता या चित्रपटातून. पण त्यांचं आयुष्य खऱ्या अर्थाने बदललं एकोणीसशे पासष्ट मध्ये, जेव्हा त्यांनी Shaheed हा चित्रपट बनवला. हा चित्रपट भगतसिंग यांच्या जीवनावर आधारित होता आणि त्याला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या चित्रपटाच्या स्क्रीनिंगसाठी Manoj Kumar दिल्लीत गेले. तिथे त्यांची भेट झाली तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्याशी. शास्त्रीजींनी या चित्रपटाचं कौतुक केलं आणि Manoj Kumar यांना एक सल्ला दिला. एकोणीसशे पासष्ट मध्ये झालेल्या भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर शास्त्रीजींनी जय जवान जय किसान हा नारा दिला होता. त्यांनी Manoj Kumar यांना सांगितलं, या नाऱ्यावर आधारित एक चित्रपट बनवा जो देशातील सैनिकांचं आणि शेतकऱ्यांचं महत्त्व दाखवेल. शास्त्रीजींच्या या सल्ल्याने प्रभावित होऊन Manoj Kumar यांनी लगेचच कामाला सुरुवात केली. दिल्लीहून मुंबईला परतताना त्यांनी ट्रेनमध्येच एका चित्रपटाची कथा तयार केली. हा चित्रपट एकोणीसशे सदुसष्ट मध्ये प्रदर्शित झाला आणि त्याने बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुमाकूळ घातला. तो चित्रपट होता उपकार. याच चित्रपटातील ते गाणं मेरे देश की धरती, जे आजही स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनी वाजतंच वाजतं. हा Manoj Kumar यांनी दिग्दर्शित केलेला पहिला चित्रपट होता. या चित्रपटाने Manoj Kumar यांना फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचं पारितोषिक मिळवून दिलं आणि शास्त्रीजींच्या नाऱ्याला सिनेमाच्या माध्यमातून अमरत्व बहाल केलं. आज बॉलिवूडवाले तमिळ, तेलुगू हे चित्रपट हिंदीत रिमेक करतात, पण तेव्हा Manoj Kumar यांचा उपकार तेलुगूमध्ये रिमेक केला गेला होता. पण Manoj Kumar यांचं आयुष्य फक्त शास्त्रीजींपुरतं मर्यादित नव्हतं. त्यांचं दुसरं महत्त्वाचं कनेक्शन होतं इंदिरा गांधी यांच्याशी. इंदिरा गांधी आणि Manoj Kumar यांचं नातं सुरुवातीला मैत्रीपूर्ण होतं, पण एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये जेव्हा इंदिराजींनी देशात आणीबाणी लादली तेव्हा त्यांच्यातलं हे नातं तणावपूर्ण बनलं. आणीबाणीच्या काळात इंदिराजींना वाटलं की Manoj Kumar त्यांच्या बाजूने एक चित्रपट बनवतील, कारण त्यांचा देशभक्ती सिनेमांचा इतिहास पाहता ते सरकारच्या बाजूने उभे राहतील.
त्यांनी Manoj Kumar यांना नया भारत नावाचा चित्रपट बनवण्याची विनंती केली. मनोज यांनी सलीम जावेद यांच्यासोबत या चित्रपटाची स्क्रिप्ट तयार करायला सुरुवात सुद्धा केली. पण पुढे आणीबाणीमध्ये सुरू असणाऱ्या नकारात्मक बातम्या त्यांना कळल्या आणि Manoj Kumar यांनी आणीबाणीचं समर्थन करणारा चित्रपट बनवायला स्पष्ट नकार दिला. त्यांचा विश्वास होता की आणीबाणी ही लोकशाही विरोधी आहे आणि त्यांनी आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही. उलट त्यांनी आणीबाणीचा उघडपणे विरोध सुद्धा केला. असं म्हटलं जातं की आणीबाणीला विरोध करणाऱ्या चित्रपट कलाकारांवर इतकी बंदी घालण्यात आली होती की त्यांचे चित्रपट प्रदर्शित होताच त्यांच्यावर बंदी घातली जायची. तेव्हा Manoj Kumar यांच्या दस नंबरी या चित्रपटावर माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने बंदी घातली. त्यानंतर त्यांच्या Shor चित्रपटावर सुद्धा बंदी घालण्यात आली. शोरचे दिग्दर्शक आणि निर्माता Manoj Kumar होते. चित्रपटगृहांमध्ये चित्रपटावर बंदी घातल्यानंतर तो त्यावेळी दूरदर्शनवर लगेच प्रदर्शित करण्यात आला. यामुळे Shor चित्रपटाने काहीच कमाई केली नाही, ज्यामुळे Manoj Kumar यांना आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. शेवटी काहीच पर्याय नाही म्हणून त्यांनी थेट सरकारला कोर्टात खेचलं. काही आठवडे चाललेल्या खटल्यानंतर अखेर कोर्टाने Manoj Kumar यांच्या बाजूने न्याय दिला. भारत सरकारविरुद्ध खटला जिंकणारे Manoj Kumar हे एकमेव फिल्म मेकर आहेत. हा काळ त्यांच्यासाठी संघर्षाचा होता, पण त्यांनी आपली देशभक्ती आणि स्वातंत्र्याची मूल्य कायम ठेवली. जिथे अनेक कलाकारांनी सरकारच्या दबावाखाली मान झुकवली, तिथे Manoj Kumar मात्र ठाम राहिले. Manoj Kumar यांनी आपल्या सहा दशकांच्या कारकिर्दीत Purab Aur Pashchim, रोटी कपडा और मकान यासारखे अनेक देशभक्तीपर चित्रपट बनवले. त्यांना एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पद्मश्री आणि दोन हजार पंधरा मध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. Manoj Kumar हे फक्त अभिनेता किंवा दिग्दर्शक नव्हते, ते एक खरे देशभक्त होते. त्यांचं आयुष्य म्हणजे देशभक्ती आणि सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या एका माणसाची गाथा आहे. त्यामुळे त्यांचं नाव आणि त्यांचे चित्रपट सदैव अमर राहतील एवढं मात्र नक्की. कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि त्यांचे चित्रपट.
सदैव अमर राहतील.